तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम मामा, तुमच्या चरणामध्ये लाभ आहे, तुमच्या सेवेमध्ये लाभ आहे, तुमच्या मेंढी माऊलीच्या सेवेमध्ये लाभ आहे. अरे किती सेवेमध्ये लाभ आहे, किती सेवेमध्ये लाभ आहे. मामांनी सांगितले जो माझ्या मेंढी माऊलीची सेवा करेल ना, जो कोणी माझी चाकरी करेल त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही, आणि जो कोणी माझी सेवा करेल ना त्याला मेवा दिल्याशिवाय हा बाळू धनगर राहणार नाही. हा शब्द माझ्या बाळू मामाचा आहे. म्हणून तरी मामाची सेवा करा, त्या मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करा. अरे मेंढी माऊलीची सेवा करताना मामा कधी तळावर आलं का नाही, मी नेहमी अर्धा तास एक तास तळावरचं कीर्तन असलं की लवकर येत असतो, कधी असू द्या लवकर येत असतो. पण मागच्या 10-12 दिवसात देवाने माझी लय परीक्षा बघितली. 12वीचा बोर्ड पेपर, सकाळचं कीर्तन, संध्याकाळचं कीर्तन आणि 3 ते 6 बोर्डाचा पेपरचा टायमिंग होता. एवढी गडबड झाली, एवढी गडबड झाली, सकाळचं कीर्तन सोडला, कीर्तन संपून बरोबर अर्धा तास अगोदर आलो, पेपर दिला, पेपर दिला. पेपर दिल्यानंतर कीर्तन होतं 17 नंबर पालखी, गावाचं नाव आहे खोडूसपशी, काय ते भाकरेवाडी म्हणून गाव होतं. आणि कीर्तन करायचं होतं 7ला चालू, पेपर सुटला 6 वाजून 10 मिनिटांनी. रोड होता 1.75 तासाचा. किती होता? 1.75 तासाचा. पण मामा सेवा करून घ्यायचं म्हणल्यावर घेतात. म्हणजे ते येळे मामा म्हणून तिथे एक सेवक आहेत, त्यांना म्हणलं कारभारी मामा आमचे माझे जिवलग मित्र आहेत बरं का, ते आमचे 17 नंबरचे कारभारी मामा असतील, गौदादा लिंगरे असतील. मी म्हणलं मामा मला वेळ भरपूर होणार आहे यायला. ते म्हणजे महाराज सावकाश या, शांत या, काही चिंता करायची गरज नाही, तुमच्यासाठी आम्ही वेळ वाढवून देऊ. ऐका, कीर्तन चालू झालं 7:45 वाजता, 8ला कीर्तनकारांनी बोलायला सुरुवात केली, कीर्तन संपलं 9:30ला. चिंता एवढी होती, अख्खा दिवस एवढं टेन्शन आलं, पेपरचं टेन्शन वेगळं, हे कीर्तनाचं एवढं टेन्शन, एवढं टेन्शन होतं. पण चिंता करायची गरज नव्हती हे मला कधी कळलं ज्यावेळी बाळूमामाने अख्ख्या दिवसाचा दिनक्रम माझा चांगल्या प्रकारे घालवला. अरे कुठल्याही गोष्टीची चिंता करायची गरज नाही, कुठल्याही गोष्टीची फिकर करायची गरज नाही. जर आपली मामांवरती खरी निष्ठा असेल ना, मामा हे मी करणार नाही, मामा हे तुम्ही माझ्याकडून करून घ्यायचं, अशी जर मनामध्ये भावना असेल ना, तर मामा प्रत्येक संकटाला धावून येतात, प्रत्येक अडचणीला धावून येतात. का तर मामाने सांगितले, अरे जर तुम्ही माझ्यावरती निष्ठेने भक्ती करत असाल, प्रेम करत असाल, आदर असेल, जिव्हाळा असेल ना, तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता पडून देणार नाही. हा बाळू धनगराचा शब्द आहे. मामांनी कुठल्याही संकटामध्ये मला कुठलीही चिंता करून दिली नाही, कुठल्याही गोष्टीची अडचण येऊ दिली नाही. हे मी स्वतः जीवनामध्ये अनुभवलं होतं, म्हणून मी तुम्हाला सांगतोय मामा कुठल्याही गोष्टीची चिंता करू देत नाही. फक्त त्यांच्यावरती निष्ठा, भक्ती, आदर भाव असणं गरजेचं आहे. मामांची मेंढी माऊलीची सेवा तळावरती मी तासभर लवकर येत असतो. का तर लांबून जर वाघर बघितली ना मामा, एवढा आनंद होतो ना, एवढा आनंद होतो ना, असं वाटतं कधी मेंढ्या राखायला.
कधी मेंढ्या राखाईल? पण देव इकडं बी देतोय भरपूर, इच्छा बी होते इकडे यायची, पण इकडे बी भरपूर देतोय. हे रोज कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे वेळ मिळत नाही. मी मामांना सांगितलं, मामा जसा वेळ मिळेल असं मी सेवेला येईल. आणि ती वाघर दिसल्यानंतर काय सुंदर वाटतं, काय मामांच्या मेंढ्या सुंदर वाटतात. आणि मामांच्या मेंढ्या जर चरत असतात ना, त्यावेळी पाहायला जो आनंद असतो तो आनंद कुठंच नाही. काय आनंद आहे मामांच्या मेंढ्या चरताना. या बाई तुझ्या रानात मला बाई दिसते पांढर, दिसते पांढर बाळू मामाची मेंढर, दिसते पांढर बाळू मामाची मेंढर. या बाई तुझ्या रानात
दिसत पांढर, दिसत पांढरा बाळू मामाची मेंढरा, दिसत पांढर बाळू मामाची.
या बाई तुझ्या रानात मला बाई दिसते पांढर, या बाई तुझ्या रानात मला बाई दिसते पांढर, दिसते पांढर बाळू मामाची मेंढर, हा दिसते पांढर बाळू मामाची मेंढर.
दिसत पांढरा बाळू मामाची मेंढरा, दिसत पांढरा बाळू मामाची मेंढरा.
ए आदमापुराचे बाळू मामा त्यांचा आम्हाला आधार, हा आम्हाला आधार, सुखाचा झाला संसार.
आम्हाला आधार झाला सुखाचा संसार, आम्हाला आधार झाला सुखाचा संसार.
या बाई डोंगरवनात कशी बाई चरती कोकर, हा चरती कोकर बाळू मामाची लेकर, हा
चरती कोकरा बाळू मामाचे लेकरा, चरती कोकरा बाळू मामाचे लेकरा.
या बाई तुझ्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर.